नमस्कार मंडळी, अ, शुभ प्रभात. सकाळ सकाळचं वातावरण, शेतात चालू आहे आणि जा शेतात आमच्याकडे जायला म्हणजे रस्ता होता डांबरे, पण आमच्या दोघात ना लय मस्ती आल्या. आणि हे बघा, पावसाळ्यात घातक रस्त्याने चालू आहे. किंग मेकर किंग मेकर आता गाडी चालवेल का नाही याची गॅरंटी नाही. झक मारली आणि इकडून आलो असं झालंय. मागचा टायर कधी बी खाली जाऊ शकतो. हे बघा, असा रस्ता, एवढा डेंजर रस्ता आहे आणि खरंच चुकीचं झालंय. पण आता बघू, किंग मेकरच्या हातात आहे सगळं. हे बघा, आमचा किंग मेकर असतोय. आईचा गावात गेला, मागचा टायर गेला चिखलात. हाय हाय, काढतंय, धडपडतंय पण गाडी काढतंय. खतरनाक खतरनाक. ओहो ओहो, हे बघा, माणसात ना मस्ती असती ना, ती कशी जिरवायची ना, ते अशा रोडला बाट गाडी टाकायची, ऑटोमॅटिक जिरती. हे बघा पुढं आहे गाठली.
होय का?
आता ह्याच्यात गाडी कशी जाईल?
काय?
काय गाठली, अडकलो अडकलो. आता सगळा सत्यानाश.
बस, थांब थांब, जाऊया. जाऊया इथं, बस की.
आता म- मी जाईल का बुडल बघा आता.
बस की, जाऊया.
आता जाऊया म्हणतो यो. चला बघूया जात आहे का. चला ट्राय. जाऊ दे, फास्ट फास्ट, जाऊ दे जाऊ दे. ओ, आईच्या गावात या, आईचा उदी पट. या या या. जिंकलो जिंकलो जिंकलो. घातक रस्ता. असंच किंग मेकर म्हणत नाही आम्ही.